नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा नगरपालिका कंत्राटी कामगारांचे आठ महिन्यापासून वेतन थकले, स्वातंत्र्यदिनी तीव्र आंदोलन. परंडा नगरपालिका कंत्राटी सफाई कामगार, पाणीपुरवठा विभाग, इलेक्ट्रिशियन विभागातील कर्मचारी वर्गाचे गेल्या आठ महिन्यांपासून पगार न दिल्याने गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी नगरपालिका आवारात कामगारांचे आंदोलन करण्यात आले. यावेळी सफाई कामगार व महिला कामगारांनी हातात पेट्रोल बॉटल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी कंत्राटी कामगारांची थकीत वेतनासाठी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. पालिका प्रशासनाकडे ठेकेदारामार्फत एकूण पंचेचाळीस पुरुष व सफाई महिला कामगार आहेत. या कामगार कुटुंबियांची उपासमार सुरू असल्याने याचा जाब विचारण्यासाठी कामगारांनी मुख्याधिकारी मनीषा वड्डेपल्ली यांना घेराव घातला. या कामगार आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रणजित पाटील व सत्तार पठाण यांनी केले. मुख्याधिकारी श्रीमती वड्डेपल्ली यांनी पंधरा दिवसात कार्यवाही करू असे आश्वासन कामगारांना दिले. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
तुम्ही कामगार न्यायालयात जर गेला तर तुम्हाला व्याजासकट सगळं मिळतं आहे का?
अहो कामगार न्यायालयात सुद्धा साहेब त्याची तारीख आहे एकोणतीस तारखेला.
ऐका की दादा माझं, हे बघा. नाही नाही दादा, एक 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 महिना एक महिना तो केलेलं आहे का दाखल तिकडं?
कामगार न्यायालयात ह्या नगरपालिकेला दप्तर घेऊन बोलवलंय. कामगार कामगार न्यायालयात दाखल केलेलं आहे, एकोणतीस तारीख आहे.
बर
आणि तुम्हाला ह्याच्या पुढचं सुद्धा सांगतोय, ते एकोणतीस तारखेला संभाजीनगरला सुद्धा अधिकारी कोण जाणार नाही. तारीख पे तारीख चलता रहेगा कारवार, कुछ नाही होणार.
बरं, ठीक आहे
अहो ह्यांच्याकडनं ही ही कसलं ती काय हो, काय म्हणतात त्याला, ती खतमलेला ती रजिस्टरच नाही ह्यांच्यापाशी.
त्या ठेक मस्टर मस्टर रजिस्टर.
हा,
आणि
इथं रजिस्टरच नाही.
मला काय म्हणायचं, त्या गुत्तेदाराला त्या गुत्तेदारा दोघा तिघाला बोलून ते मॅडमने त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ते तिन्ही बी गुत्तेदाराला गेले कडे.
हे बघा, तुम तुमचा अर्ज तर आहे, मॅडम त्यांना शोकॉज काढतील, त्यांचं म्हणणं ऐकून घेतील आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई चालू
हा हा हा
कुणाचं कुणाचं
हा
नाही नाही
म्हणणं? अहो साहेब पैसेच बोला हो.
ऐका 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 की माझं दादा,
हा
अहो साहेब मला एक गोष्ट सांगा,
हे बघा, थांब, मी गुन्हा दाखल करायला प्रोसिजर तर करावी लागेल का नाही?
करावं लागेल.
तुम्ही तक्रार दिला, दोघांच्या बाजूचं म्हणणं तर ऐकून
मग गुन्हा दाखल
या
घ्यावं लागेल.
केलेले ह्यांचे पैसे भेटणार आहेत का?
भेटतीलच ना उद्या.
कसे भेटतील साहेब पैसे सांगा बरं?
हे बघा, उद्या त्यांच्यावर
आणि त्या
अहो ठेकेदाराची जर
त्यांनी ऐका,
गुत्तेदाराला मॅडम तुम्ही सांगा पदर पैसे वाटू आणि त्याची
करा कराराचा ऐका की
कसा मार्ग निघणार कसा मार्ग निघणार?
संस्था त्याची तुम्हाला सांगतो, त्याची संस्था डिझेल करा त्याची तुम्ही.
हे बघा, ऐका माझं, नाही नाही, त्याच्याकडे जर पैसे आहेत ना तर त्याच्यावर महसुली वसुली करायचाही अधिकार असतो.
तुम्हाला अधिकार आहे त्याची संस्था डिझेल करायची त्याची संस्था तुम्हाला अधिकार आहे. हा
महसुली वसुली क- क- करता येते त्याची.
अहो मला साहेब एकच म्हणायचंय, आता ही जी तुम्ही म्हणायला लागला का, ही जी दोन महिने झालं तर जे ऐका ऐका की साहेब, मी काय म्हणाला ऐकून घ्या.
हा हा आतापासून सुरू करू दादा.
आता तुम्ही साहेब आहो मॅडम, मी काय म्हणाला
दादा
नाही नाही, मी काय म्हणतो,
ऐकून तर घ्या. त्याचे सगळे अकाउंट सील करायचा अधिकार नगरपालिका प्रशासनाला नाही का?
हा तहसीलदाराला अधिकार आहे.
मग त्याचा व्यवहार बंद करायचा तहसीलदारांना अधिकार नाही का? कलेक्टर साहेबाला त्याचा अधिकार. त्याचे पूर्ण जर व्यवहार बंद केले असते, त्याच्या खात्यावरचे पैसे जर सगळे तुम्ही होल्ड केले असते, त्याच्यात तर तुम्ही रक्कम काढून देऊ शकले
हा
आता आताही आपल्याला ते करता येत आहे, त्याची काहीतरी प्रॉपर्टी आपल्याला देतील करता येत.
असते ना. अहो मग एवढे दिवस का नाही केलं? दोन दोन वर्ष का नाही केलं साहेब?
झालं ते झालं, आता इथून प्रोसिजर सुरू करूया.
अहो दोन वर्ष झालं राव.
आता तुमचं म्हणणं ऐकलं, आता काय त्याला.
नाही ना, अहो दोन वर्ष झालं साहेब, असं नाही.
सांगा ना एवढ्या दिवसात आम्ही पैसे काढून देतो.
आणि साहेब तुम्हाला सांगतो मी, तुम्ही अजून इथंच आहो, तुम्ही कुठे जाणार ना.
हो
शपथ सांगतो तुम्हाला, आता जर हे मिली नाहीत का तर ह्यांना पैसे भेटत नाही, असं नाही होत.
नाही नाही, हे बघा, नाही नाही, आपण आपण तुम तुमच्यासाठी आम्ही आम्ही पाठपुरावा करू.
आणि ह्याच्यात नाही नाही, अहो काय चुकीचं मॅडम मार्ग? मला ह्यात कुणाचा स्वार्थ आहे का?
दादा दादा ऐका दादा, मी काय म्हणतो दादा, दादा आम्ही पाठपुरावा करू.
ह्यात कुणाचा स्वार्थ आहे का? अहो नाही होणार साहेब, कसंच होणार नाही, नाही होणार.
बरं आता मग आता काय मार्ग आहे?
कलेक्टर साहेबांनी
हे बघा, हे एक गोष्ट तर पैसे त्याच्या जवळ आहे तर तो देणार आहे, तो तरी इथं नाही,
हे गुत्तेदारांना बोलवून घ्या ना इथं.
तो कुठं आहे आता इथं?
काय
गुत्तेदाराला बोलवून घ्या ना फोन लावून.
त्याला फोन लावून सांगा की मग ती तारीख देईन की ते सांगा ना काय
त्या प्रोसिजर चालू करतायत मॅडम.
थोडा वेळ घेऊ मॅडमला सांगायला सांगायचं. मॅडमला त्यांच्यावर कारवाई करायला लावू त्यांना.
हो, त्यांनी नाही देत नाही त्याच्यावर कारवाई करूया आपण.
त्यांची कारवाई करायला आपण त्यांना दहा दिवसाची मुदत देऊ.
तुम्ही घ्या घ्या जिम्मेदारी तुम्ही.
हो,
तुम्ही त्यांच्या बाजूने बोलताय ना, तुम्ही जिम्मेदारी घ्या.
हा.
दहा दिवसात पैसे देते ती घ्या जिम्मेदारी, मी बोलतो.
नाही ना, मी काय बोललो त्यांना तुम्ही त्यांना द्यावं लागेल त्याला.
हे बघा, पैसे द्यायची जिम्मेदारी मी अगोदर सांगतोय की मॅडम नाही, त्याला भाग पाडतील त्या पैसे द्यायला,
हा भागच त्याला.
अहो साहेब, आम्ही कलेक्टर साहेबाकडे हेच मागितलं होतं की बाबा नेमकं तुम्ही ठेकेदाराला पैसे दिलेत किती आणि तुमच्याकडे बाकी राहिलेत किती, ही अहवालच तर नगरपालिका प्रशासन देणार, तर आम्हाला तरी कसं कळायचं की पैसे
त्याला पैसे द्यायला भाग पाडतील.
महिना झालं, दीड महिने होत आले अहवाल मागून.
कोणाकडे आहेत?
कलेक्टर साहेबांनी अहवाल मागितलेला दिलं नाही तर आमचं काय व्हायला लागले, शंका व्हायला लागली, उचलले कोणी खाल्ले कोणी, ह्याचे त्याचे तुम्हाला सांगतो याच्यामध्ये.
कलेक्टर साहेबांनी अहवाल मागितला. हो साहेब, कुठं आहे ती माग पत्र कुठं आहे ते कलेक्टर साहेबाचं, ती त्वरित कारवाई करावी म्हणून एक झेरॉक्स आहे आपल्याकडे, फोटो नाही का त्याचा? कलेक्टर साहेबांनी मागून सुद्धा दोन महिने झाला अहवाल दिला नाही राव. मग आमचं काय म्हणणं होतं माहिती आहे का, कमीत कमी ह्या लोकांना तरी कळावं की बाबा दोन महिने ह्यांचं म्हणजे जे पेमेंट राहिलंय ती नेमकं नगरपालिकेकडे राहिलंय का त्या गुत्तेदारांनी उचलून खाल्लंय का अजून कोणी मध्ये कोणी खाल्लंय का नेमकं नगरपालिकेकडे पैसे किती बाकी आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्हाला माहिती असायला पाहिजे का नको? मग तीच मागणी आम्ही केली होती, ती सुद्धा मागणी त्याच्यावर काहीच नाही. मग करायचं कसं तुम्ही सांगा. मग काय आता जी ही प्रोसिजर केली आहे ही लिगली केली आहे का चुकीची केली आहे? बरं मी दयामाया केली, कलेक्टर साहेबाशी दोनदा हात जोडून बोललो, साहेब म्हणलं गरीब लोक आहेत राव, बघा म्हणलं ह्यांच्या तोंडाकडं, सगळ्या जणांना घेऊन गेलतो, दोन वेळेस मी एक एकटा गेलो तरी बी कलेक्टर साहेबांनी दखल घेतली, त्याची दखल घ्यायलाच तयार नाहीत. फोन करायचे नुसते मॅडमला, हा मॅडम म्हणायच्या हा साहेब मी करते करते, असं झालं तसं झालं झालं.
हे बघा, हे किती तारखेला आहे साहेब? तीन सातला गेलंय. आज किती तारीख आहे? आठ. हा? दीड महिना झाला का नाही? काय लिहिलंय कलेक्टर साहेबांनी? डीएओ सीओ परंडा यांच्याकडून अहवाल मागवा. तीन सातला दिलंय. का अहवाल दिला नाही यांनी? अहवाल द्यायचा असतो का नसतो साहेब, मला सांगा. मी जाधव साहेबाकडे जाऊन आलो, चार वेळेस लाव लाज नसल्यासारखं जाऊन आलो मी ह्या लोकांसाठी. ह्या लोकांनी माझ्याकडे यायचं की यार काय झालं पैशाचं बघ की का. मी त्या जाधव साहेबाकडे जायचं, जाधव साहेबांनी मला सांगायचे की शिव मॅडम आज देणार आहेत अहवाल, पुढच्या सोमवार देणार आहेत. मी आठ दिवस वाट बघायची साहेब, एकही शब्द न बोलता, का तर मला बघायचं होतं की पैसे कुणाकडे आहेत म्हणून. आठ दिवस गेले, त्या शिवसाहेबापाशी जाऊन उभं राहायचं, साहेब काय झालं? नाही ना बोलणं झालंय माझं मॅडम बरोबर, बुधवारी देतो म्हणल्यात मॅडम. काय पद्धत आहे? फोन उचलायचे नाही, मग काय करायचं? काय सुद्धा नाही साहेब, ह्याच्यात काय होणार नाही. कलेक्टर साहेबाला ह्याच्यात नाही नाही ह्यात काय नाही नाही वेळ नाही हो देऊ शकत साहेब, आंदोलन तर स्थगित होणार नाही.
नाही नाही, आता ऐका माझं, एक एक तुम्ही अ, थोडासा वेळ द्या. आ- हे आज- आजचं आंदोलन स्थगित करा. मी काय म्हणतो, तुमचं समाधान नाही झालं तर तुमच्याकडे परत हा मार्ग आहेच की आंदोलन करायचा.
अहो आताच मराय आलोय, आता मरून द्या की.
असं आम्ही म्हणतोय का की तुम्ही परत करू नका?
अहो मरून द्या म्हणा लागलो ना.
नाही, थोडासा वेळ द्या.
आता मी काय म्हणतो, तुमच्या आग्रहास्तव काही निमी अर्धी जनता जी बसली आहे ती नाही मरत, ही वरची ह्याच्या वाटेला मरू द्या, नको नको त्यांना मरू द्या.
नको, त्यांनाही घ्या, प्रशासनाला थोडासा वेळ द्या.
होय, उनको मरण देऊ ना.
नहीं, वो दोस्तों दादा थोड़ा क्या मालूम है क्या, थोड़ा टाइम देंगे अपन, दस दिन का मुद्दत
नाही, ठीक आहे, थोडंसं प्रशासनाला वेळ द्या. मी हे बघा, हे तुमचं
नाही नाही नाही.
देंगे अपन.
आंदोलन शेवटचं आहे, ऐका, शेवटचं आहे असं आहे का?
बरं, ऐका ना मॅडम, तुम्ही पोलीस म्हणून ए थांब ना, ए तुम्ही ऐका की
मॅडम तुम्ही कारवाई त्याच्यावर गुत्तेदार कारवाई.
ऐका, मी पोलीस म्हणून बोलत पण नाही. ऐका दोन मिनिट ऐका तर घे.
ऐका की मॅडम, पोलीस म्हणून तुम्ही सोडून फक्त एक माणूस म्हणून मी जी गोष्ट बोलतोय त्यात तथ्य आहे का नाही मला एवढं सांगा.
नाही नाही, ऐका दोन मिनिट. मी ऐका की, थांबा दोन मिनिट, दोन मिनिट ऐका की.
मी तुमच्या समोर हात जोडून विचारतो तुम्हाला
मी काय म्हणते, मी तर आधी ऐका तर की दोन
मॅडम
की मी
मिनिट, दोन
तुम्ही सांगा जबाबदारी.
बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का नाही.
मिनिट तुम्ही ऐकून तर घ्या आधी मी काय म्हणते. त्यांना थोडा.